वृषभ राशीच्या लोकांसाठी पंधरा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतचा काळ हा जणू नशिबाने दिलेली एक सुवर्ण संधी आहे. गेल्या काही महिन्यांपासून अडथळे, मानसिक तणाव, आर्थिक चढउतार आणि नातेसंबंधातील तणाव यामुळे तुम्हाला थोडे खचल्यासारखे वाटत होते. पण आता ग्रहस्थितीत होणाऱ्या चमत्कारिक बदलांमुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि नवे वळण येण्याची चिन्हे दिसत आहेत. विशेषतः तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि त्यासोबत गुरु व शनी ग्रहांच्या शुभ दृष्टीमुळे तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि आत्मविश्वास परत मिळणार आहे. ही वेळ केवळ आर्थिक किंवा भौतिक लाभाची नाही, तर आत्मपरिवर्तन आणि मानसिक शांती मिळवण्याचीही आहे. योग्य विचार, योग्य प्रयत्न आणि आध्यात्मिक आधार यामुळे तुम्ही जीवनाच्या नव्या उंचीवर जाऊ शकता. नशीब तुम्हाला साथ देईल, पण त्यासाठी संयम, परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आवश्यक आहे. या लेखात आपण पाहू की या काळात कोणते ग्रहयोग तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणतील, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला लाभ होईल आणि कोणते उपाय तुम्हाला या शुभ काळात जास्तीत जास्त फायदा मिळवून देतील. आता या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा सविस्तर आढावा पाहूयात. पंधरा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतच्या काळात वृषभ राशीच्या जीवनात अनेक सकारात्मक आणि परिवर्तन घडवून आणणाऱ्या घटना घडण्याची स्पष्ट शक्यता आहे. खाली त्या घटनांचा सखोल आढावा दिला आहे. नंबर एक आहे आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीत यश. या काळात जुनी थकलेली देणी परत मिळण्याची शक्यता वाढते. व्यवसायात किंवा नोकरीत तुम्हाला अपेक्षित आर्थिक लाभ मिळेल. नवे प्रकल्प, भागीदारी किंवा गुंतवणुकीसाठी योग्य वेळ आहे. ग्रहयोग तुमच्या निर्णय क्षमता आणि दूरदृष्टीला पाठिंबा देतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण राहील आणि बचतीचे नियोजन व्यवस्थित होईल. आर्थिक स्थिरतेमुळे मानसिक तणाव कमी होईल आणि भविष्याची योजना आखण्यासाठी आत्मविश्वास वाढेल. नंबर दोन आहे व्यावसायिक प्रगती आणि मानसन्मान. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा विश्वास जिंकल्यानंतर तुमचे विचार आणि कौशल्य मान्यता मिळवतील. नवीन करार, व्यवसाय विस्तार किंवा महत्त्वाच्या संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. सहकाऱ्यांसोबतचे संबंध सुधारल्याने टीमवर्क अधिक प्रभावी बनेल. कामातील मेहनतीचे फळ मिळाल्याने आत्मविश्वास आणि उत्साह वाढेल. नंबर तीन आहे वैयक्तिक आणि कौटुंबिक सौख्य. कौटुंबिक मतभेद संवाद आणि समजुतीने दूर होतील आणि घरातील वातावरण शांत, प्रेमळ आणि सहकार्यपूर्ण राहील. वैवाहिक जीवनात नवे नाते घट्ट होईल. परस्पर आदर आणि सहानुभूती वाढून संबंध अधिक मजबूत होतील. ज्या नात्यांमध्ये दुरावा किंवा तणाव होता त्यात सकारात्मक संवाद निर्माण होण्याची शक्यता आहे. नंबर चार आहे मानसिक आणि आध्यात्मिक समाधान. दीर्घकाळ मनात असलेली अस्वस्थता किंवा चिंता कमी होईल. आत्मविश्वास वाढून सकारात्मक विचारांची जोपासना होईल. ध्यान, योग किंवा धार्मिक साधना यामध्ये सहभाग घेण्याची प्रेरणा मिळेल. स्वतःच्या भावनांचे व्यवस्थापन करणे सोपे जाईल. संकटातही ध्येय आणि संयम राखण्याची क्षमता विकसित होईल. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची प्रेरणा मिळेल. नंबर पाच आहे शिक्षण आणि करिअरसाठी विशेष संधी. स्पर्धा परीक्षा किंवा शिक्षण क्षेत्रात नवे मार्ग खुले होतील.
योग्य मार्गदर्शन आणि प्रयत्नांनी अपेक्षित यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी लक्ष केंद्रित करण्याची क्षमता आणि अभ्यासाची आवड वाढेल. सर्जनशीलता आणि कल्पकतेला चालना मिळाल्याने नवीन विचार आणि प्रकल्प साकार करण्याची संधी मिळेल. नंबर सहा आहे आरोग्य आणि जीवनशैलीत सुधारणा. मानसिक तणाव कमी झाल्याने झोपेची गुणवत्ता सुधारेल. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे शरीरात ऊर्जा वाढेल. संतुलित जीवनशैली स्वीकारण्याची प्रेरणा मिळेल. या काळात घडणाऱ्या शुभ घटनांचा प्रभाव फक्त एका क्षेत्रापुरता मर्यादित न राहता जीवनाच्या सर्व अंगावर सकारात्मक ठरणार आहे. आर्थिक लाभ, वैयक्तिक समाधान, कौटुंबिक सौख्य, मानसिक शांती आणि करिअरमधील यश या सर्व गोष्टींचा समन्वय साधून तुम्हाला आयुष्यात स्थिरता आणि आनंद मिळणार आहे. योग्य संधी आणि ग्रहयोगांचा लाभ घेतल्यास हा काळ आयुष्याला नवे वळण देणारा ठरेल. आता या काळात काळजी घ्यावयाच्या गोष्टी. अति आत्मविश्वास टाळा, संयम आणि शिस्त ठेवा. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. वैयक्तिक नाती जपून ठेवा. गैरसमज निर्माण होऊ नयेत याची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर लक्ष द्या. योग्य आहार आणि व्यायाम महत्त्वाचा आहे. शुभ उपाय आणि मार्गदर्शन. नंबर एक आहे शुक्राची पूजा करा. दर शुक्रवारी पांढऱ्या वस्त्राचा वापर करून गोड पदार्थांचे दान करा. शक्य असल्यास श्री लक्ष्मी किंवा देवीच्या मंदिरात पूजा करा. नंबर दोन आहे गुरुग्रहासाठी उपाय. गुरुवारी गहू, हरभरे किंवा पिवळ्या वस्तूंचे दान करा किंवा पिवळ्या वस्तूंचे दान करा. आध्यात्मिक ग्रंथाचे वाचन करा किंवा गुरुजवळ सल्ला घ्या. नंबर तीन आहे शनीसाठी संयम ठेवा. शनिवारी काळ्या तिळांचे दान करा. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि प्राणायाम करा. नंबर चार आहे सकारात्मक विचार जपून ठेवा. दररोज सकाळी सूर्यनमस्कार किंवा प्रार्थना करा. आपल्या मनात सकारात्मक संकल्प करा की मी यशस्वी होईल आणि माझे नशीब खुलणार आहे. पंधरा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंतचा काळ हा वृषभ राशीच्या लोकांसाठी जणू भाग्याची सुवर्णकिल्ली घेऊन आलेला आहे. या काळात तुमच्या राशीवर झालेले चमत्कारी ग्रहयोग जीवनाच्या विविध पैलूंमध्ये नवे बदल घडवून आणतील. आर्थिक प्रगती, नोकरीत किंवा व्यवसायात मान सन्मान, कुटुंबात सौख्य, मानसिक समाधान आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व गोष्टींचा सुंदर संगम तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. आता शेवटचा संदेश, नशीब खुलण्याची नवी सुरुवात. प्रिय वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात हा काळ एक नव्या पर्वाची सुरुवात ठरणार आहे. कित्येक दिवस तुमच्या वाट्याला आलेले संकट, निराशा आणि मानसिक तणाव आता मागे पडून तुम्हाला समृद्धी आणि आनंदाचा नवा मार्ग मिळणार आहे. नशीब तुमच्या बाजूने उभं राहिलं असलं तरी त्याला तुमच्या प्रयत्नांची जोड दिली तर यश अधिक वेगाने आणि प्रभावीपणे तुमच्या दाराशी येईल. हे दिवस तुम्हाला स्वतःकडे नव्याने पाहण्याची संधी देतील. तुम्ही जिथे अडखळत होता तिथे स्थिरतेने उभे राहण्याची ताकद मिळेल. आर्थिक लाभ मिळेल, नवे संबंध जुळतील, आत्मविश्वास वाढेल आणि मनाला शांती लाभेल. पण त्यासाठी सकारात्मक विचार, ध्येय आणि संयम याची साथ सोबत असणं गरजेचं आहे.
आता वेळ आली आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, जुन्या अडथळ्यांवर मात करण्याची आणि नवं जीवन स्वीकारण्याची. नशिबाने तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत, त्यातून पुढे जाण्यासाठी तुम्हाला फक्त पहिले पाऊल टाकायचं आहे. प्रयत्न करत राहा, मन शांत ठेवा आणि आपल्या ध्येयासाठी झटत राहा. हे दिवस तुमच्या जीवनात आनंदाचे, समृद्धीचे आणि समाधानाचे पर्व घेऊन येवोत हीच शुभेच्छा. नशीब तुमच्या सोबत आहे, आता त्याला आपल्या कृतींनी अजून उजळून टाका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.